आज प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सहा सर्व माझे उमेदवार नगरसेवकांचे, स्वतः मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपूर्ण माझे तरुण मंडळी असतील, महिला भगिनी असतील, सारेजण पदाधिकारी या ठिकाणी एकवटलेत आणि आपण पाहिलं असेल तर फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये सर्वजण आरती ओवाळत आहेत आणि उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक या ठिकाणी स्वागत करतायत. कारण की एका विशिष्ट व्यक्तीच्या विरोधामध्ये ही निवडणूक आम्ही लढवत आहोत आणि म्हणूनच शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा आमच्या शेतकरी कामगार पक्ष असेल, त्यांचे एकजुटीने परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने आम्ही हे उमेदवार निवडणुकीला सामोरं जातो आहे. म्हणजे आमच्या प्रभागामधून जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे, आम्ही सर्वसामान्य जनतेतना जो काही प्रतिक्रिया येतात ते नक्कीच उत्साहवर्धक आहेत आणि आम्हाला ते निवडून दिल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि आपल्या मा माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून सांगतो की नागरिकांना आवाहन करतो की घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून सर्व माझ्या उमेदवारांना आणि मला स्वतः निवडून द्यावं आणि खोपोली शहराचा खऱ्या अर्थाने जो विकास आहे, विकास करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी.
नाही.
आपल्याला सांगू इच्छितो की शंभर टक्के जे काही विकास आहे खोपोलीचा रखडलेला आहे, अनेक कामं या ठिकाणी अर्धवट पडलेली आहेत, प्रलंबित पडलेली आहेत, ती नक्की पूर्ण तर करूच, पण आमच्या डोळ्यासमोर एक खोपोलीचा विजन, चांगला विकास कसा होईल यासाठी आम्ही साधारण प्रयत्न करणार आहोत.